मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. हा साप्ताहिक अंदाज आहे पुढील 7 दिवसाचा. महाराष्ट्रामध्ये अतिशय मोठ्या पावसाचं वातावरण असून अनेक विभागात जोरदार ते अतिजोरदार मुसळधार पाऊस पडतो आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पावसाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रापर्यंत, मराठवाड्यापर्यंत याचा प्रभाव आहे. आपण या महाराष्ट्राच्या उपग्रही छायाचित्राच्या एकूण लक्ष दिलं तर आपण बघतो की मुंबईमध्ये रायगड, रत्नागिरी आणि पालघर, नवी मुंबई या परिसरात पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये, अहमदनगर जिल्ह्यामध्ये आणि छत्रपती संभाजीनगरच्याही काही भागात पावसाळी वातावरण आहे. सातारा जिल्ह्यामध्ये पावसाळी वातावरण आहे. त्याचबरोबर आपण बघतो की वाशिम, हिंगोलीमध्ये पावसास अनुकूल काही वातावरण काही भागामध्ये आहे. धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा किंवा जळगाव जिल्ह्यामध्ये पावसास अनुकूल ढग आहेत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये आता मान्सून पुढे सरकण्यास अतिशय अनुकूल वातावरण तयार झालं आहे आणि जवळपास मुंबईपर्यंत मान्सून आज उद्याच पोहोचण्याची शक्यता आहे. आपण मान्सूनच्या प्रगतीविषयी लक्ष टाकलं तर जवळपास रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, जवळपास लातूरच्या दक्षिणेपर्यंत मान्सून येऊन पोहोचला आहे. तर आता मान्सूनचा पुढचा टप्पा मुंबईपर्यंत आहे. तर आपला अंदाज आहे की जवळपास पुणे, मुंबई, त्याचबरोबर बीड, नांदेडपर्यंत हे मान्सूनचा टप्पा पुढचा सुरू होईल. महाराष्ट्रात ठिकठिकाणी पाऊस जवळपास 5 तारखेपासूनच जोर पकडून आहे आणि सातत्याने त्या ठिकाणी पाऊस होत असल्यामुळे सुरुवातीलाच पेरण्या खोळंबल्या आहेत. ज्या शेतकऱ्यांना पेरण्यायोग्य पाऊस झालाय त्या पेरणी करण्याच्या तयारीत असताना देखील पाऊस सातत्याने होत असल्यामुळे काही विभागात पेरण्या खोळंबल्या आहेत, तर काही विभागात पेरणीयोग्य पाऊस अद्याप झालेला नाही. आज महाराष्ट्राच्या खास करून रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, पुणे, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिव या विभागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता असून काही विभागात अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. याचा प्रभाव बीड आणि अहमदनगरच्याही दक्षिणी भागात राहण्याची शक्यता आहे. मान्सून पुढे सरकतोय, मान्सूनला अनुकूल वातावरण तयार होत आहे, त्यामुळे हे वातावरण मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असाही पावसाचा प्रभाव निर्माण करेल. एक कमी दाबाचं क्षेत्र गोव्याच्या दरम्यान तयार होत असून याचा महाराष्ट्रावर मोठा प्रभाव निर्माण होण्याची शक्यता कायम आहे. यामध्ये पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि संपूर्ण कोकणात पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढणार असून काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. हे वातावरण जवळपास 11 तारखेला देखील संपूर्ण कोकणावर प्रभाव टाकण्याची शक्यता आहे. 12 तारखेलाही हे वातावरण कायम राहणार आहे. त्यामुळे हे वातावरण अरबी समुद्राऐवजी महाराष्ट्राच्या भूभागावर सरकत असल्यामुळे मुंबईसह संपूर्ण कोकण किनारपट्टी, पश्चिम महाराष्ट्र यामध्ये खास करून रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग बरोबरच कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे या काळात पुण्यातही काही ठिकाणी खूप पाऊस होण्याची शक्यता आहे. सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना या भागातही काही विभागात पाऊस होण्याची शक्यता आहे. या पावसाचा प्रभाव नाशिकपर्यंत पडण्याची शक्यता 12 तारखेला आहे. 13 तारखेला मात्र कोकणात आणि मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात पाऊस राहील, परंतु जे तीव्र पावसाचा प्रभाव आहे, मुसळधार पावसाचा प्रभाव आहे, तो कमी होईल. 14 तारखेला देखील महाराष्ट्रातील पाऊस केवळ दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याच्या दक्षिणी भागातच राहण्याची शक्यता आहे. 15 तारखेपासून वातावरणात बदल होईल. पूर्व भारताकडून मान्सून पुढे सरकण्यास अनुकूल वातावरण तयार होईल आणि पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरातून किंवा अरबी समुद्रातून पावसास अनुकूल वातावरण तयार होण्यास सुरुवात होईल.